महादजी शिंदे यांचे नाव मराठ्यांच्या इतिहासात छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, रघुजी भोसले यांच्यानंतर महान सेनानी म्हणून घेतले जाते. पानिपतच्या तिसऱ्या लढाईनंतर त्यांनी मराठा साम्राज्याला पुन्हा उभारी मिळवून देण्याचे काम केले. पहिल्या इंग्रज मराठा युद्धामध्ये त्यांनी इंग्रजांचा काही लढायांमध्ये निर्णायक पराभव केला व इंग्रजांना तह करण्यास भाग पाडले. त्यामुळे त्यांच्या निधनापर्यंत मराठा साम्राज्याला स्थैर्य लाभले. पानिपतच्या युद्धाने मराठ्यांची अतोनात हानी झाली होती. पराभव तर झाला, प्रचंड मनुष्यहानी आणि तिजोरीलाही प्रचंड मोठा फटका बसला होता. या युद्धानंतर मराठ्यांच्या उत्तरेकडील साम्राज्याला उतरती कळा लागली होती. यातच पराभव आणि आप्तेष्टांना गमावण्याचा धक्का नानासाहेबांना बसला व त्यातच त्यांचा मृत्यू झाला. नानासाहेबांच्या निधनानंतर थोरल्या माधवरावांनी पेशवाईची गादी सांभाळली व पानिपतचे अपयश धुवून काढण्यासाठी महादजी शिंदेंना दिल्लीत पाठवले असे इतिहासकार सांगतात. महादजीसोबत या मोहिमेत कारभारी म्हणून होते विसाजी पंत बिनीवाले आणि रामचंद्र कानडे. सरदार तुकोजी होळकरही या मोहिमेत महादजीसोबत होते. त्यावेळी राजस्थानमध्ये रजपुतांनी उठाव केला होता. भरत मथुरा भरतपूर भागात जाटांनी बंडखोरी केली होती. या ती सर्व यांनी सगळ्यांनी मोडून काढली. मग त्यांनी जाबेता खानवर म्हणजे नजीब खान रोहिल्याच्या मुलावर हल्ला करायला दिल्लीकडे मोर्चा वळवला. शहा आलम दिल्लीच्या बादशाने सतराशे सत्तरच्या सुमारास दिल्लीतून पळ काढून बिहारमध्ये इंग्रजांचा आश्रय घेतला होता. रोहिल्यांना बादशाह आलमचं तख्त बळकवायचं होतं. तेव्हा मराठ्यांनी आपल्याला मदत करून तख्तावर पुन्हा बसवावं अशी विनंती बादशाह आलमने मराठ्यांना केली होती. त्यावेळी महादजींनी इंग्रजांवर मोठे दडपण आणलं आणि त्यांच्या ताब्यातून शहा आलमची सुटका केली. मराठ्यांनी शहा आलमला सोबत घेऊन दिल्लीवर हल्ला केला. बिनीवाले आणि कानड्यांनी सोबतीने महादजींना जाबेत खानला कैद केलं आणि दिल्लीचा ताबा घेतला. महादजींनी लाल किल्ला जिंकून घेतला. तिथून बादशहाची मिरवणूक काढत सन्मानपूर्वक त्यांनी शहा आलमला दिल्लीच्या तख्तवर बसवलं. त्यानंतर नजीब खानचा बदला घेण्यासाठी पानिपत, सोनपत यापूर्वी मराठ्यांच्या ताब्यात असणारा प्रांत पुन्हा जिंकण्यासाठी महादजी निघाले. महादजींनी व तुकोजी होळकरांनी कुंजपुरा, पानिपत, शामली हा भाग जिंकला. हरिद्वार पार करून मराठी नजीब खानने वसवलेल्या राजधानीत नजीबाबादपर्यंत पोहोचले. त्याआधीच नजीब खानचा मृत्यू झाला होता. तेव्हा त्यांनी जाबेता खानची हत्या केली व नजीब खानची समाधी उखडून गंगेत मिसळली. अशा प्रकारे महादजींनी महादजी शिंदेंनी दत्ताजी शिंदे यांच्या हत्येचा बदला घेतला व नजीबाबादवरून त्यांनी तीस लाखाची लूट मिळवली. यानंतर मराठे उत्तरेत बादशहाचे संरक्षक बनले. त्यानंतर काही काळातच गुलाम कादर हा जावेद खान व नजीबचा नातू त्याने पुन्हा दिल्लीचा ताबा मिळवला. त्यावेळी त्याने बादशाह आलमला कैद केले. ही गोष्ट सतराशे ऐंशी मधली होती. त्यावेळी शहा आलमचे वय पंच्याहत्तर होते.
गुलाम कादरीने त्यावेळी बादशाहच्या जननखान्यातील सर्व स्त्रियांना बेआबरू केलं व बादशाहचे डोळे फोडले. ही गोष्ट मथुरेत महादजी शिंदेंना समजली. तसं अली बहादूर म्हणजेच मस्तानीचा मुलगा समशेर बहादूर याचा मुलगा आणि राणे खान यांना दिल्लीकडे महादजींनी पाठवलं. त्यांनी दिल्ली जिंकली, किल्ल्याला वेढा दिला. गुलाम कादर या दरम्यान मेरठला पळून गेला. त्यानंतर गुलाम कादरचा पाठलाग करून महादजींनी त्याला दिल्लीत बादशहासमोर शिक्षा केली. त्यावेळी बादशहाने दिलेले इनाम मुतालिक पेशव्यांतर्फे स्वीकारून ते वकील ए मुतालिक झाले. त्याच दरम्यान बादशहाने गोहत्या बंदीचे फरमानही काढले. त्यानंतर महादजींनी आपल्या सैन्यात मोठा बदल केला. सैन्यात फक्त मराठ महाराष्ट्रातील सैन्य होते. जर आपल्याला उत्तरेत राहायचे असेल तर उत्तरेकडील सैन्य आपल्यात हवे, तेव्हा त्यांनी सैन्य भरती सुरू करायला सुरुवात केली. त्यात महाराष्ट्रातले काही अधिकारी नेमले. फ्रेंच अधिकारीही सैन्यात होते. तेव्हा त्यांनी युद्ध प्रशिक्षण देऊन तोफखाना, बंदूकखाना बनवण्याचा कारखाना उभारला. आपल्या सर्व सैन्यांना त्यांनी ग्वाल्हेरमध्ये तैनात केलं. तेव्हापासून शिंदे हे ग्वाल्हेरचे शिंदे म्हणून प्रसिद्ध झाले. अशा प्रकारे सैन्यात सामाजिक बदल केला गेला. उत्तर हिंदुस्थानात महादजी शिंदे चौदा वर्ष मथुरेत होते. दिल्लीच्या वास्तव्यानंतर सतराशे ब्याण्णवला ते पुण्यात आले. बारा फेब्रुवारी सतराशे चौऱ्याण्णवला त्यांचे निधन झाले. महादजींच्या समाधीसाठी सवाई माधवरावांनी पुण्यात वानवडी येथे जमीन दिली. तेथेच त्यांची शिंदे छत्री म्हणून समाधी आहे. ही वास्तू तेथील प्रसिद्ध वास्तू म्हणून ओळखली जाते. धन्यवाद.